येणाऱ्या एकोणतीस तारखेला सगळ्या बहुजनांना एकत्र करून आम्ही मनुस्मृतीचे दहन करणार आहोत. महाडमध्ये बलिदान गेले तरी चालेल, पण पुस्तकात मनुस्मृती येऊ देणार नाही. स्त्रियांविषयी जे मनुस्मृतीमध्ये लिहिले आहे ते वाचा. ज्योतिबा फुले यांनी शाळा सुरू केली नाही तोपर्यंत ब्राह्मण स्त्रियांना देखील शिक्षण घेता येत नव्हतं. एकोणीसशे पन्नासला संविधान म्हणजेच मनुस्मृती असल्याचे सांगितले. बाबासाहेबांनी महिलांसाठी मनुस्मृती जाळली. कार्यकर्ते पेटून उठतील. हा देशावर हल्ला. दो तामिळनाडू पेरियार आणि आंबेडकर यांनी विरोध केला. महाडला ज्योती पेटवली तर संपूर्ण देशभरात ही ज्योत पेटेल. स्त्रिया म्हणजे पायातल्या चपला असे मनूचे म्हणणं आहे. स्त्रियांना हे पटतं का? स्त्री आणि पुरुष समानता मी मानतो. जनतेच्या डोळ्यात भाजप हद्दपार दिसत होतं. ही निवडणूक जनतेने हातात घेतली. कोणाशी काही न बोलता घरी निघून गेली. न बोलणारी लोकं ही डेंजर असतात, ती सत्तेच्या विरोधात असतात. पाच टक्के उत्साह दिसतात. सर्व धर्माचा सन्मान केला पाहिजे. राईट तो रिलिजियन भारतीय संविधानात एकमताने आणला आहे. ऑन डोंबिवली ब्लास्ट. ठाणे पालकमंत्री कोण त्यांची ओळख नाही. घटना घडून गेली तरी ती येत नाहीत. त्यावेळी पक्षात ज्येष्ठ नेते होते. स्पर्धा लागू नये. शरद पवार यांची ती दूरदृष्टी होती.
ठाकरेंना सोडलं असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे.
ठीक आहे ना, आता अमित शहा जे बोलतात ते बोलतात, आपल्याला काय करायचं त्याच्याशी. झाल्या ना निवडणुका संपल्या महाराष्ट्रातल्या, आता त्यांना महाराष्ट्रात काही परिणाम होणार आहे का यांच्या बोलण्याने? झाला महाराष्ट्र महाराष्ट्रात जे व्हायचं ते झालं. महाराष्ट्रामध्ये एक अंडर करंट आहे आणि तो अंडर करंट गद्दारी विरुद्ध आहे, हे आता सगळे मान्य करतात की महाराष्ट्रात प्रचंड जनता चिडलेली होती आणि ती गद्दारी विरुद्ध होती.
देखील ते श्लोक असावेत अभ्यासक्रमात म्हणून पाठिंबा दिला आहे, तर तुमचं काय आव्हान असेल तरुणांना किंवा नागरिकांना?
नाही, मला ज्यांनी काय केलंय त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. भूतानां प्राणिनां श्रेष्ठः प्राणिनां बुद्धिजीवनः बुद्धिमत्सु नराः श्रेष्ठा नरेषु ब्राह्मणाः स्मृता. आता याच्यातला अर्थ तुम्ही ओळखा. मी तुम्हाला अजूनही सांगतो की महाराष्ट्रातल्या तमाम स्त्रियांनी मनुस्मृती वाचावी आणि आपल्या नवऱ्याला प्रश्न विचारावा की मनुस्मृती तुम्हाला मान्य आहे का? ज्या ज्या स्त्रियांना जगण्याचाच अधिकार नाही असं जी मनुस्मृती मिळते ती माझ्या आया बहिणी मान्य करतील का? खरं तर बंड हे आया बहिणींकडनं झालं पाहिजे. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ही जातीद्वेषासाठी जाळलीच, पण ज्या समाज प्रक्रियेमध्ये स्त्रियांना महत्त्व नाही तो समाज पुढे जाऊच शकत नाही असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं. आणि त्या स्त्रिया फक्त एका वर्गातील नव्हतील तर चातुर्वर्ण्यातील चारही वर्गातल्या स्त्रियांना तीच वागणूक द्या असं मनुस्मृतीने म्हटलेलं होतं. त्यामुळे बाबासाहेब अत्यंत लिबरल होते आणि त्या लिबरल ॲटिट्यूडनी त्यांनी महिलांसाठी म्हणून मनुस्मृतीचं दहन केलं.
लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटांनी ज्या पद्धतीने आता महायुतीला सहकार्य केलेलं, त्यावरती छगन भुजबळ यांनी सांगताना असं सांगितलेलं की लोकसभा निवडणुकीत जी खटपट झाली ती विधानसभेत होऊ नये, सत्तर ते ऐंशी जागा आम्हाला देण्यात यावा.
मला त्यांच्यामध्ये पडायचंच नाही आहे.
त्यावर.
मला काय करायचं आहे? शंभर जागा घेऊ द्या ना अजित पवारांनी, मला काय करायचं त्याच्याशी?
तर डोंबिवलीला जो ब्लास्ट झाला आहे त्या अनुषंगाने गेल्या सात दिवस झाले अजून पालकमंत्री तिथे जात नाही आहेत आणि मोठ्या प्रमाणावर.
पालक महाराष्ट्राचं म्हणजे ठाण्याचं पालकमंत्री कोण आहे त्यांची ओळखच नाही माझी.
सर, अ, निवडणूक अ, अल्पसंख्याक समाजाला भीतीचं वातावरण केलंय असं सुनील तटकरे यांनी म्हणाले म्हणाले आणि दोन हजार चार साली सुद्धा मुख्यमंत्री पद अ, मिळायला हवं होतं तेव्हापासून अ, अजित पवारांना, तेव्हापासून कार्यकर्त्यांच्या मनात होतं की राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करावं, मात्र तसं केलं नाही कारण त्यावेळी भुजबळ यांना मुख्यमंत्री करण्यासाठी ऑफर होत्या, अ, तर अ, त्यामुळे ते शरद पवार यांच्या समवेत.
सु सुनील तटकरे हे कदाचित गोंधळलेले दिसत आहेत. त्यावेळेस पक्षामध्ये पद्मसिंह पाटील होते, त्यावेळेस पक्षामध्ये दत्ता मेघे होते, त्यावेळेस पक्षामध्ये अतिशय ज्येष्ठ नेते होते आणि ह्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये स्पर्धा ला लागू नये आणि आपल्या पक्षाची आत्ताच कुठेतरी आपण जन्म घातला आहे. एकोणीसशे नव्याण्णवला जन्म झालेला हा पक्ष दोन हजार चारमध्येच जर आपल्यामध्ये धुसफूस सुरू झाली तर ती धोकादायक असेल, हा पक्ष वाढला पाहिजे. ह्या एकाच दृष्टीने चार ते पाच मंत्रिपदं वाढवून घेतली काँग्रेसकडनं आणि मग त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं. मला वाटतं शरद पवारांची ती दूरदृष्टी होती आणि म्हणूनच दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये आपले मंत्री हे वेगवेगळ्या महत्त्वाच्या खात्यांमध्ये होते आणि सगळी महत्त्वाची खाती ही राष्ट्रवादीकडे होती. हा शरद पवारांचा शरद पवारांची जी नीती आहे त्याला अनुसरून होती.